वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धच मयर्पित मनर्बुद्धिर मामे वैशेष संशयम. श्रीकृष्ण महाराज अर्जुना म्हणले, अर्जुना, तस्मात् सर्वेषु कालेषु, सदा सर्व काळ तू माझं चिंतन कर आणि युद्ध बी कर, युद्ध पण कर. आणि युद्ध करत असताना तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धच मयर्पित मनोर बुद्धी, मला मन आणि बुद्धी अर्पण कर आणि मला तू येऊन मिळशील, माझी तुला प्राप्ती होईल, माझं सुख तुला मिळेल, याच्यात संशय नाही. का म्हणले माय बापो असं श्रीकृष्ण महाराज आपल्याला सगळ्याला गीतेमध्ये? कारण काय बघा, त्याचं तुम्हाला एक गूढ सांगतो. तर आपली जी सृष्टी आहे, आपलं जे जग आहे, त्या जगामध्ये सत्तर टक्के जवळजवळ सत्तर टक्के पाणी आहे आणि सत्तर टक्के पाण्यामध्ये जलचर आहेत, तिथं एकही माणूस नाही. सत्तर टक्के पाण्यामध्ये जलचर आहेत, कारण ते जलचर म्हणजे नरकातले जीव म्हणतात त्याला. नरक योनी प्राप्ती झालेली जीव म्हणजे मनुष्याखालील योन्या त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या म्हणजे नरक योन्या, नरक योन्या म्हणतात त्याला. कारण त्या योन्याला बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही आणि वाचा नाही, तर त्यामुळं त्या योन्यांना नरक योन्या म्हणतात. म्हणजे मायबाप, जर तुम्ही जर अगोदर पाहिलं प्रथम तर सत्तर टक्के जीव अगोदरच नरकात गेलेले. आता ते नरकात गेले, तिथं ते नरक यातना भोगतायत. आता राहिलं तीस टक्के लोकांचा प्रश्न, तीन टक्के जमिनीवर असलेल्या लोकांचा प्रश्न. तर तीस टक्के जमीन जी आहे तर त्या तीस टक्के जमिनीवर मनुष्य देहामध्ये किती लोक आहेत, जीव आहेत, आणि इतर याच्यामध्ये जर किती जीव आहेत याचा आढावा जर आपण पाहिला तर नव्याण्णव टक्के जीव इतर म्हणजे नरक येवण्यामध्ये आहेत आणि एक टक्का जीव फक्त मनुष्य देहामध्ये आहेत. आणि मायबाबा सांगायचं म्हणजे दुःखाची गोष्ट एक आहे की ह्या येवण्यात असून देखील, मनुष्य योनीत असून देखील त्याला समजत आहे का की मी मनुष्य आहे, मी माझं माझं हित कशात आहे, काय करण्यात माझं हित आहे, तर हे त्याला समजत आहे का? तर हे दुःख आहे. तर मी सांगतो मला नव्वद नव्याण्णव टक्के जीव पृथ्वीवर असलेले देखील ते नरक येवण्यामध्ये आहेत आणि एक टक्का जीव मनुष्य देहामध्ये आहेत. आणि त्या मनुष्य देहामध्ये असलेल्या सर्व जीवाला बुद्धी आपल्याला आहे, आपण बुद्धीप्रमाणे चालावा असं ज्ञान आहे का? आपल्याला स्वातंत्र्य आहे, आपण त्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण घ्यावा हे त्याला कळतंय का? वाचा आहे, वाचा परमेश्वरानं का दिली बरं आपल्याला? तर वाचा का दिली याचं ज्ञान आपल्याला आहे का? बरं आपल्याला आपली आपला धर्म हा माणुसकी आहे आणि पशुपक्ष्याचा धर्म माणुसकी नाही, आपला धर्म मानवता आहे. तर मानवता धर्म आपल्याला कळाला का? मानवता धर्माची व्याख्या तरी माहिती आहे का आपल्याला? तर राम सुखदास नावाचे संत होऊन गेले. त्या रामसुखदास नावानं म्हणजे याची व्याख्या केली. कशाची? त्या म्हणजे मानवतेची व्याख्या केली. ते म्हणतात जे दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतो आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होतो त्याला मान त्याच्याजवळ मानवता आहे असं समजावा. मग मला सांगा मायबाप, कोण दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होते आणि कोण किती लोक दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतात आणि किती लोक दुसऱ्याच्या सुखात सुखी होतात हे मला सांगा बरं. असा क्वचितच माणूस एखादा भेटल की जो दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतो आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होतो. बाकी दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणारे, दुसऱ्याच्या दुःखात सुखी होणारे लोक अनेक तुम्हाला दिसतात. हाय बाबा, याच्यावर एक कथा सांगितली जाते. एक माणूस असतो आणि तो देवतेची देवतेला प्रसन्न करायला जंगलात जातो. देवता प्रसन्न होते आणि देवता प्रसन्न होते आणि देवता त्याला एक त्याला काही वर देते आणि तो वर म्हणते, पण वर दिल्या ते का म्हणतात, ते म्हणते की तू जे मागशील ते मिळेल. देवता म्हणते की तू जे मागशील ते मिळेल ह्या वरानं. ते मला चांगली गोष्ट आहे, पण एक ध्यानात ठेव म्हणे की तू तुला जर एक तू जर एक बंगला मागितलास तर बाजूच्या घरच्याला, बाजूच्या जो शेत शेजारी आहे तुझा त्याला दोन बंगले मिळते.
आता मिळणं का मिळणं याच्या काय बापाचं चाललंय, परंतु नाही, मी तपश्चर्या केली, मी प्रयत्न केला, मी वर मागून घेतला आणि मला एक बंगला त्या समोरच्याला शेजाऱ्याला दोन बंगले, असं शक्य नाही. मग हा त्यानं ते मंत्र तर घेतला, परंतु घरी आला आणि मग पत्नीनं विचारलं की तुम्ही मग इतक्या दिवस गेले तर काय केलं? ती म्हणे मला मंत्र दिला देवानं, परंतु ती म्हणे मग मला सांगा ना. ती म्हणे तुला नाही सांगणार मी. नाही सांगा सांगाच. आणि मग त्यानं सांगितलं तो मंत्र पत्नीला, आणि पण पत्नीला सांगितलं, हे बघ जर हे मंत्र वापरायचा नाही, मी आता पुन्हा जंगलात जातो, दुसरा मंत्राची तयार करतो आणि दुसरा मंत्र घेऊन येतो, तोपर्यंत तू हा मंत्र वापरायचा नाही. तर मग तर का नाही वापरायचा? कारण म्हणला की आपल्याला जर एक घर झालं तर दुसऱ्याला दोन घरं होते, मग आपण प्रयत्न करायचे आणि आपल्याला एक घर आणि दुसऱ्याला दोन घर, आपल्याला आपल्याला एक म्हैस आणि दुसऱ्याला दोन म्हैशी, असं शक्य नाही. तर म्हणून तू हे मंत्र वापरू नको. हा गेला निघून जंगलात. पण पत्नीला कुठं गरिबी सहन व्हाली आणि मग हिनं मागितलं की बाबा आम्हाला एक घर द्या, बाजूच्याला दोन घर झाले, आम्हाला एक म्हशी द्या, त्या बाजूच्याला एक म्है दोन झाले म्हशी, असं झालं. आणि मग हा जंगलातून हताश होऊन आला, त्याला काही देवता प्रसन्न करता आली नाही. आणि त्यानं पाहिलं, अरे हे एवढे घरं ह्या गावात नव्हते, हे कसं काय झाले एवढ्याले मोठाले बंगले? आणि त्यानं म्हणलं, अरे पत्नीनं हा मंत्र वापरलेला दिसतो. आणि घरी आला, हा पत्नीला विचारलं आणि पत्नीनं सांगितलं, हो आता गरिबीत तरी आपण कवर राहतो, त्याला होईलच का दोन घरं, परंतु आपण आपलंच बघायचं, त्याचं बघायचं नाही. तर मग काय काय झालं, यानं हा दुःखी झाला फार, हा दुःखी झाला आणि तो सतत विचार करू लागला की आता मी याचं काय करू, याचं नुकसान काय करू. आणि मग त्याला एक उपाय सापडला. त्यानं हे म्हणला देवाला, देवा माझा एक डोळा जाऊ दे. बरं. आणि मग त्या माणसाचे दोन डोळे गेले. बघा, आपला एक डोळा गेला तर चालतंय, पण दुसऱ्याचे दोन डोळे गेलेच पाहिजे, असे अशी प्रवृत्ती आपली आहे. म्हणून हिला मानवता म्हणत नाही, मग आपल्यात मानवता नाही. म्हणूनच हे काय म्हणतात कोण, आपले तुकडोजी महाराज म्हणतात की माणूस द्या माझं माणूस द्या, आयशी भीक मागता प्रभू दिसला. हां. आणि मग बाय हो असं जर नव्याण्णव टक्के जीव नरकाला जात असतील आणि एक टक्के फक्त मनुष्य देहात येत असतील आणि मग हे चक्र चालूच राहत असते, तर मग आपण मनुष्य देहात आलोत, आपण भाग्यवान नाहीत का? आणि मग भाग्यवान असल्यामुळं आपण तस्मात सर्वेसु कालेसु मामनुस्मरिद्धचे, हे परमेश्वरानं दिलेला जो मंत्र आहे, हे परमेश्वरानं दिलेलं आपल्याला आपल्याला जो संदेश आहे तो आपण शिरोधारे मानला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं पाहिजे आणि ह्या नरक येवण्यात न जाण्याचा उपाय शोधून काढला पाहिजे. आणि नरक येवण्यात न जाण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणं आणि ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या येवण्याच्या दुःखातून सुटून जाऊन परमेश्वर आनंद प्राप्त करणं. ते काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? म्हणले अर्जुना, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धच आणि मयर्पित मनोर्बुद्धी मामे वैशेष्य संशयम. तू सदा सर्व काळ युद्ध कर आणि युद्ध कर आणि युद्ध करत असताना माझं बी चिंतन कर. तू चिंतन करत करत मा मला येऊन प्राप्त होशील याच्यात शंका नाही. म्हणून बाय बाबा, आपल्याला ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या यवनातून सुटायचं असेल, नरक यवनातून सुटायचं असेल तर श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेला उपाय हा शिरोधारे मानला पाहिजे आणि सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, असे माझं मत आहे आणि ते तुम्ही कराल अशी मी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो Deval official ग्रुप आहे, चॅनल आहे, हे चॅनल गीता चॅनल आहे, आध्यात्मिक चॅनल आहे आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.